आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
खूप वाईट असं कोणाला बी सांगायला सुद्धा मला सांगता सांगायला सुद्धा हे वाटतंय कसं तरी. तर मग ह्या नराधमाला आहे ना फाशीची शिक्षाच द्यावी.
पण ह्या नराधमाला साहेब फाशीच व्हायला पाहिजे, कठोरात कठोर अशी शिक्षा त्याला व्हायला पाहिजे.
पाय पूर्णपणे जळलेला त्या ठिकाणी दिसलं. त्याच्यानंतर चेहरा साडीनं त्याच साडीनं जाळलेला त्या ठिकाणी दिसला आणि हाताचं जे गोंधन आहे ते गोंधनसुद्धा त्यांनी कुठल्या तरी हत्याराने किंवा काही कशात तरी ते काढल्याचं त्या ठिकाणी दिसलं.
कधी कुणावर वाईट वेळ येईल हे आजकाल सांगता येत नाही. अशातच आनंदानं चाललेला संसारात जर एखाद्या कुटुंबात दुर्दैवी घटना घडली तर त्या कुटुंबावर काय दुःख झालं असेल हे त्याच कुटुंबातील सदस्यांना माहीत असतं. गेल्या बारा दिवसांपूर्वी एक संतापजनक घटना अहमदनगरमधील राहुरी तालुक्यातील मांजरी शिवारात घडली आहे आणि याच घटनेनं अक्षरशः विटनोर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. मांजरी शिवारातील राहुरी मांजरी रोडलगतच असणाऱ्या एका उसाच्या शेतामध्ये विटनोर कुटुंबातील सुमन सावळेराम विटनोर या सदुसष्ट वर्षीय वृद्ध महिलेचा अत्यंत विचित्र अवस्थेमध्ये मृतदेह आढळून आला होता. त्यानंतर अवघ्या काही तासांतच राहुरी पोलीस पथकानं महिलेची हत्या करणाऱ्या शेजारीत राहणारा संदीप उर्फ संजू चोपडे याच्या मुसक्या आवळून गजाआड केलंय. तसेच त्याला पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं गुन्ह्याची कबुली देखील दिली आहे. आरोपी चोपडे यानं मयत वृद्ध महिलेला एका उसाच्या शेतामध्ये जबरदस्ती नेऊन गळा दाबून ठार मारलंय. त्यानंतर त्याच्या अंगावरील सोन्याचे दागिने काढून घेतले. तसेच मृतदेहाची ओळख पटू नये म्हणून आरोपीनं मयत महिलेच्या अंगावरील साडी काढून चेहरा जाळण्याचा संतापजनक प्रकार केल्याचं समोर आलंय. तसेच यावेळी विवस्त्र अवस्थेमध्ये सुमन सावळेराम विटनोर यांचा मृतदेह अक्षरशः विवस्त्र अवस्थेत दिसून आलाय. मात्र या नराधमाने केलेलं हे कृत्य अत्यंत काळीमा फासणारं होतं. तसेच या घटनेमध्ये आणखीन आरोपी असण्याची शक्यता आहे. मात्र या घटनेनं विटनोर कुटुंबीय अक्षरशः हादरून गेलं असून आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशीच मागणी विटनोर कुटुंबियांनी केली आहे. तसेच या घटनेचे परिसरामध्ये देखील घबराट पसरली आहे. या घटनेसंदर्भात ग्रामस्थांनी मोर्चा काढून आरोपीला फाशीची मागणी करत संताप व्यक्त केलाय. त्यातच आता मयत सुमनबाई यांचे पती सावळेराम विटनोर यांनी देखील आरोपीला फाशी झालीच पाहिजे अशी मागणी केली आहे. तसेच पत्नीवर झालेल्या या कृत्यानं पती सावळेराम विटनोर अक्षरशः हादरून गेले. तसेच शिक्षक कैलास सावळेराम विटनोर, विलास विटनोर, भगवान विटनोर ही मुले आणि त्यांच्या पत्नी तसेच नातवंडांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या संतापजनक घटनेनं विटनोर कुटुंबीय अक्षरशः भयभीत झालंय. या घटनेनंतर विटनोर कुटुंबियांनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूयात.
मारण्यासाठी इथून घरा घराबाहेर पडली. ते तो राक्षस तिथं बसलेला बाईला गाडीवरती घेऊन शेतामध्ये आमची कपाशी कशी बा अशी बघण्यासाठी बाईला तिथं नेले. आणि नंतरून बाईला गळा फास केला बाईचा. त्याच्यानंतर आत बाईचं आत्माशी खूप त्यांनी छेडछाड केली. दुसऱ्या दिवशी बी त्याने इलेक्ट्रिक शॉकनी गोंधळ जाळण्याचा प्रयत्न केला. खूप वाईट असं कोणाला बी सांगायला सुद्धा मला सांगता सांगायला सुद्धा हे वाटतंय कसं तरी. तर मग ह्या नराधमाला आहे ना फाशीची शिक्षाच द्यावी. आमच्या कुटुंबाला बी, आमच्या घरात मुली आहेत, मुलं आहेत, आमच्या बी कुटुंबाला त्यांच्यापासून धोका आहे, जाण्या येण्याची भीती वाटते. आज मुलीसुद्धा शाळेत जायला तयार नाही. आज आ, शेतात जायला लेडीज सगळ्या घाबरून राहिल्या, शाळेत मुली जायला घाबरतात. आज आपण त्याला जर असा मोकळा सोडला तर दुसऱ्यांदा सुद्धा ते चुकी करणार आणि त्याला सहकार्य कोणी क करू नका. अशा गा वागणुकीला सहकार्य करणे म्हणजे हे योग्य नाही आहे. त्याच्यामुळे त्याला फाशीची ही शिक्षा शिक्षा झालीच पाहिजे. त्याला कोणीच सपोर्ट करू नका.
त्याला खून केला तर त्याला फाशीशिवाय, त्याला सोड फाशी झाल्याशिवाय सोडूच नका, अशी आमची इच्छा आहे, सगळ्या कुटुंबाची इच्छा आहे.
कारण तो एकदम जवळचा नातेवाईकच होता तो. ज्यावेळेस मला कळलं, मी तिथं गेलो त्या ठिकाणी, तो माझं सांत्वन करणं हो करायला होता तो, का जाऊ दे बाबा, झालं ते आता कशाला हे करतो. पण ह्या नराधमाना साहेब फाशीच व्हायला पाहिजे, कठोरात कठोर अशी शिक्षा त्याला व्हायला पाहिजे. तर त्यासाठी जे जेंट्स पोलीस आहेत तपासी अधिकारी, तर ते नको आहेत, लेडीज तपासी अधिकारी पोलीस यांची नेमणूक करावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
मी कैलास सावळेराम विटनोर. आमच्या आईचा ज्या ठिकाणी म्हणजे खून झाला, निर्खून असा खून झाला, दिनांक होती अकरा आठ दोन हजार चोवीस. साधारणतः तीनच्या दरम्यान ही घटना झालेली लक्षात येते. तपासाच्या याच्यामध्ये आम्हाला ते तसं पोलिसांनी पण सांगितलं की ही रविवारीच घटना झालेली आहे.
कुठं घडली घटना?
ही घटना वळण मांजरी शिव या ठिकाणी आमचं शेत आहे आणि शेताच्या पलीकडं चार प्लॉट प्लॉट सोडून त्या ठिकाणी चोपडे नावाचा आरोपी जे आहे, संजय अशोक चोपडे, या हा जो आरोपी आहे त्याच्या चुलत्याच्या शेतात बॉडी सापडली. आणि ज्यावेळेस ती बॉडी पाहिली तर त्यावेळेस त्या बॉडीवरती कुठल्याही प्रकारचं वस्त्र नव्हतं. पाय पूर्णपणे जळलेला त्या ठिकाणी दिसलं. त्याच्यानंतर चेहरा साडीनं त्याच साडीनं जाळलेला त्या ठिकाणी दिसला. आणि हाताचं जे गोंधन आहे ते गोंधनसुद्धा त्यांनी कुठल्या तरी हत्याराने किंवा काही कशात तरी ते काढल्याचं त्या ठिकाणी दिसलं आणि चेहरा पूर्णपणे ओळखू नये म्हणून पुरेपूर त्याने ती काळजी घेतलेली होती. हे कृत्य त्यांनी सर्वच दुसऱ्या दिवशी केल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, rahuri.
नवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.